हा खरी शिवसेना म्हणजे आम्हाला विचारताल तर ही ठाकरेंचीच आहे, पण आता जी काही भूमिका आहे, जे काही राजकारण चालू आहे त्याच्यावरती ते चालू राहील.
शिवसेना ही ठाकरेंचीच असल्याचं मत या पाचही नगरसेवकांनी एका सुरात भाजप पक्ष कार्यालयातूनच ठासून सांगितल्यानंतर आता महायुतीमध्ये नवा वाद निर्माण झालाय. विशाल धनवडे, प्राची आल्हाट, बाळा ओसवाल, संगीता ठोसर आणि पल्लवी जावळे या पाचही माजी नगरसेवकांनी मुंबईत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. आज या पाच माजी नगरसेवकांनी पुण्यातील पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली होती. भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत या पाच माजी कट्टर शिवसैनिकांनी शिवसेना ही ठाकरेंचीच असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, पण जे काही राजकारण सुरू आहे ते चालू राहील. आमच्या पक्षप्रवेशाच्या पहिल्याच दिवशी आम्ही सांगितलेलं आहे, ज्या पक्षामध्ये आम्ही पंचवीस वर्ष होतो तो पक्ष वाढवण्यासाठी आम्ही जे प्रयत्न केले ते अतिशय प्रामाणिक होते. त्यामुळे या पक्षाविषयी आमच्याकडून कोणताही चुकीचा शब्द जाणार नाही, असं विशाल धनवडे म्हणाले. तर शिंदे यांनी शिवसेना चोरली हे आतापर्यंत तुम्ही बोलत होतात, यावर तुम्ही ठाम आहात का, असा प्रश्न विचारला असता विशाल धनवडे म्हणाले, शंभर टक्के आम्ही आजही त्यावरच ठाम आहोत. मात्र न्यायालयात जो काही निकाल लागेल त्याला आम्ही सामोरे जाऊ. त्यामुळे आता नव्यानं भाजपत दाखल झालेल्या या नेत्यांच्या वक्तव्यामुळे पुण्यातील महायुतीत मिठाचा खडा पडला हे मात्र नक्की. या पाच माजी नगरसेवकांचा प्रवेश होत असताना एकीकडे भाजपमधील अंतर्गत खदखद चव्हाट्यावर आली आहे, तर दुसरीकडे महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा या पाचही नगरसेवकांच्या जागेवर महापालिका निवडणुकीपूर्वीच दावा केलाय. त्यामुळे या प्रवेशानं पुणे शहरातले राजकीय वातावरण आधीच ढवळून निघालेलं असताना या नगरसेवकांनी केलेल्या आणखी एका वक्तव्यामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.